नमस्कार मैत्रिणींनो, महाराष्ट्राची अस्सल चव म्हणजे खर्डा आणि त्यातलं हे खर्डा मटण म्हणजे खूपच भारी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण 1 किलो बोनलेस मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर असे उभे चिरलेले 2 कांदे याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला हलकासाच फ्राय करायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा कमी होईल अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता आपण कशा प्रकारे फ्राय करून घेतलेला आहे. जेव्हा हा कांदा ना मटणाबरोबर या कुकरमध्ये शिजतो ना तेव्हा त्याची एक वेगळीच ग्रेव्ही तयार होते. आणि आता थोडीशी हळद घालून घेऊया आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि याच्यामध्ये त्याच्यानंतर एक अशी फिरवून म्हणजे मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून याला 4 शिट्ट्या, म्हणजे गरम पाणी घातले ना जर तरी 4-5 शिट्ट्यामध्ये पटकन शिजतं, त्याच्यामुळे आपण 4 शिट्ट्या देऊन काढून घ्यायचं आहे. आणि मटण शिजेपर्यंत आपण आपला खर्डा म्हणजेच ठेचा तयार करून घेऊया. तर मी इथे हिरवी मिरची अशी तव्यामध्ये भाजून घेतलेली आहे. आपण अगदी पारंपरिक पद्धतीनं हे खर्डा मटण बनवतोय. तर बघा अशा प्रकारे आपण मिरची फ्राय करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर याला आपण अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर बघा मी अशा प्रकारे हा खर्डा याच्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती हा खर्डा मटण बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. त्याच्यानंतर थोडंसं जिरं घालायचं. त्याच्यानंतर परत बारीक चिरलेला एक कांदा याच्यामध्ये घालून घेऊया आणि अशा प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कमी मसाल्यात हे मटण बनतं आणि चवीला एकदम भारी. तर बघा आता आपण खर्डासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर आपण जे मटण शिजवून घेतले ते सुद्धा याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया आणि मस्त अशी हलकीशी उकळी काढून घेऊया याला. खूपच चवीला छान असं अप्रतिम लागणारं हे खर्डा मटण आता रेडी आहे. मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.